नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला खूप सुंदर असं आम्ही जे bungalow कन्स्ट्रक्शन करतो आहे त्या संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. Kudavali या गावामध्ये आमच्याकडे 2.5 गुंठेचा आपला हा plot आहे आणि या plot मध्ये आम्ही हा 650 स्क्वेअर फीटचा bungalow बनवतो आहे. 650 स्क्वेअर फीटच्या bungalow मध्ये आम्ही एक हॉल दिला आहे, मोठाच्या मोठा हॉल आहे, एक बेडरूम आहे, एक ह्यांना किचन आहे आणि ह्यांना टॉयलेट बाथरूम, ह्याला अटॅच टॉयलेट बाथरूम अवेलेबल आहे इथे. आणि समोर एक मस्त असा अमेझिंग वरंडा आहे. खूप सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये आपली ही property आहे आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये आम्ही तुम्हाला हा डेव्हलप करून देणार आहे. वरती टेरेस असणार आहे, ह्यांना पूर्ण प्लेन टेरेस असणार आहे आणि ओपन ह्यांना टेरेस असेल वरती. तुम्हाला रात्रीचं इथे बसून खूप आनंद घेऊ शकतो आणि फुल ऑफ लाईटिंग आपण या bungalow साठी करणार आहोत. अमेझिंग पद्धतीने आम्ही हे bungalow डेव्हलप करतो आहे. ह्याचा ह्यांना एलिव्हेशन खूप सुंदर पद्धतीने आम्ही बनवलेलं आहे. तर ह्यांना अशा सुंदर लोकेशनमध्ये आणि एक छानपैकी आपला हा टुमुकदार छोटासा घर आपल्याला पाहिजे असेल तर नक्की या property ला व्हिजिट करा. ही property लवकरात लवकर व्हिजिट करून व्हेरीफाय करून विकत घ्या. तुम्ही हा निसर्गरम्य वातावरणामध्ये आपली ही property आहे, तर नक्की या plot ला व्हिजिट करा, property व्हेरीफाय करा आणि ही property विकत घ्या.
हा Kudavali या गावामध्ये आपला हा bungalow आहे. खूप सुंदर असा हा डेव्हलपमेंट आम्ही करतोय इथे. 2.5 गुंठेचे आपले प्लॉट्स आहेत. या प्लॉट्समध्ये भरपूर सारे प्लांटेशन्स आम्ही करून देणार आहे. नारळ आहे, सुपारी आहेत, नंतर केळीची लागवड आहे, आंबा आहे, Lily चे फुलझाडं आहेत, चाफा, रातराणी, पारिजात, Jaswand असे वेगवेगळ्या फुलझाडांचं पण प्लांटेशन्स आम्ही करून देणार आहे. आपला bungalow आहे, समोर वरंडा असणार आहे. खूप सुंदर एलिव्हेशन बाहेरून होणार आहे या bungalow चं. नंतर हा वरांड्यातून आतमध्ये गेल्यावरती हा मोठा प्रशस्त मोठा असा हॉल आहे. हॉलमध्ये भरपूर सारे विंडोज केलेले आहेत. डिझाईन एलिमेंट्स याच्यामध्ये खूप सुंदर आम्ही करतो आहे इथे. आणि हे ना हा हॉल मोठ्याच्या मोठा हॉल तुमच्यासाठी ठेवलेला आहे. नंतर मग आतमध्ये गेल्यावरती एक टॉयलेट बाथरूम आहे इथे किचनमध्ये आणि ह्यांना किचन आपला हा पुढे किचन आहे इथे. किचनमध्ये पण 2 विंडो दरवाजा आपल्यासाठी आहे बॅक साईडला जाण्यासाठी. आणि इथनं किचनमधनं आपण बाहेर आल्यावरती हा आपल्या हॉलमधनं एक बेडरूमची एंट्री आहे. बेडरूममध्ये पण मोठे मोठे विंडोज ठेवलेले आहेत. एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेलं आपलं हे छानपैकी 650 स्क्वेअर फीटचं आपलं हे घर आहे आणि 2.5 गुंठे plot आपल्याला इथे मिळणार आहे. तर अशा सुंदर लोकेशनमध्ये अगर तुम्हाला तुमचं घर, फार्म house, विला पाहिजे असेल तर, आणि हा Devrukh पासून फक्त 5 किलोमीटरवरती आहे. आजूबाजूला बाजूला संपूर्ण घरं झालेली आहेत इथे आता. आणि ही 2 घरं आम्ही आपल्यासाठी डेव्हलप करतोय आणि एकदम सुंदर पद्धतीने ह्याचं डिझायनिंग होणार आहे. तुम्ही आमच्या रेग्युलर व्हिडिओज बघता, की कसे अमेझिंग पद्धतीने आम्ही property डेव्हलप करतोय, घरं डेव्हलप करतोय. तर तशा प्रकारे हा पण घर डेव्हलप होणार आहे. तर नक्की या घराला तुम्ही व्हिजिट करा, property व्हेरीफाय करा. लवकरात लवकर ही property व्हिजिट करून व्हेरीफाय करून विकत घ्या.
कशी वाटली तुम्हाला property? खूप सुंदर आहे ना, एकदम पिनड्रॉप सायलेन्स एरियामध्ये आणि असं मस्त छान आपलं एक घर आपल्यासाठी असणार आहे, ज्याच्यामध्ये एक हॉल, बेडरूम, किचन, समोर वरंडा आणि 2.5 गुंठेचा plot with full of plantation आणि घराला फुल ऑफ लायटिंग केलेलं असेल. अमेझिंग पद्धतीने आम्ही हा घर डेव्हलप करतो. जर फिनिशिंग झालं तर हा बघायला तुम्हाला अजून आनंद येणार आहे. अगर तुम्हाला ही property आवडली असेल आणि तुम्हाला असं घर पाहिजे असेल तर हा संपूर्ण घर तुम्हाला 18 लाख रुपयामध्ये विथ लँड एक 650 स्क्वेअर पूर्ण finish total lock and key घर तुम्हाला 18 लाख रुपयामध्ये मिळणार आहे. तर नक्की या property ला व्हिजिट करा, ही property व्हेरीफाय करा, लवकरात लवकर विकत घ्या. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही आमच्या Konkan Property Expoच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर ते सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan property चे अपडेट्स मिळवा. आणि हा माझा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करा नक्की विसरू नका. धन्यवाद.